Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे मनोहर भिडेचं करायचं काय? अरे मनोहर भिडेचं करायचं काय? अरे या मनोहर भिडेचं करायचं काय? अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
कोपरगाव शहरामधील सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं भिडे यांचा कार्यक्रम शहरामध्ये होऊ देणार नाही आणि हा कार्यक्रम उधळून लावू अशी आक्रमक भूमिका भीमसैनिकांकडनं घेतली जात असताना पोलीस प्रशासनानं याची दखल घेतली आणि पोलीस ठाण्यामध्ये शांतीपूर्वक बैठका घेऊन शहराचं वातावरण बिघडणार नाही याची दखल घेऊन दोनही कार्यकर्त्यांना शांतता पाळण्याचं आवाहन पोलिसांनी केलं होतं. दरम्यान 30 मार्च रोजी भिडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कडक पोलीस बंदोबस्तामध्ये कार्यक्रम पार पडत असताना दुसरीकडे मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या जवळ भीमसैनिकांनी एकत्र येऊन गर्दी केली आणि घोषणाबाजी केली आहे. काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केलाय. काही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडनं सुद्धा अतिरिक्त पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.